आम्ही आता टेरेसवरती आलो आहे. थोडीशी हवा लागते वरती आल्यानंतर. राहुल ना वरती टेरेसवरती झोपतो, कारण खाली खूप गरम होतंय ना. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार सोमवार. आता रात्रीचं जेवण बनवते आणि गॅसच्या शेगडीवरती ना कांदे थोडे चेंबून आहे ना जाळत ठेवलेले. आज मी ना मस्त भरली वांग्याची भाजी बनवते. वांग्यांची काटे थोडी थोडी काढून घेतली, कारण हाताला खूप काटे टोचतात आणि वांग्यांचा काटा हातामध्ये गेल्यानंतर आहे ना अजिबात निघत नाही, खूप बारीक असतो तो दिसत नाही. नाहीतर वांग्यांच्या काट्यांमध्ये खूप चव असते, पण थोडीफार काढली मी आणि वांगी आता वेळेनेच कट करून घेते, कारण सुरीने पटकन होणार नाही. कांदे इथे ना शेगडीवरती मी भाजत ठेवलेले, काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी करायची ना त्यासाठी. आणि आता रात्रीचं जेवण बनवते. आठ वाजले, बराच उशीर झाला. एक व्हिडिओ एडिट करायचा होता त्यामुळे मला मग उशीर झाला स्वयंपाकाला. आणि गरम पण खूप होतंय, भयंकर गरम होतंय दिवसभर, तर इतकं गरम होतं ना सांगायचंच नाही. आमच्याकडे खूप म्हणजे खूप कडक उन्हाळा आहे, त्यामुळे खूप गरम होतं. आणि गाऊन घालून घेतलाय, कारण जरा गाऊन घातल्यानंतर बरं वाटतं, साडीने अजून पण गरम होतं. आणि दिवसभर आहे ना नुसतं पाणी पिलं जातं. सध्या काय झालंय, उन्हामुळे ना पाणी खूप पिलं जातं आणि जेवण खूप कमी केलं जातं, त्यामुळे ना जरा वजन पण थोडंफार कमी होतंय. एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या मला की ताई तुमचं वजन थोडं कमी झालंय. कमी नाही झालं वजन, पण थोडं जेवण कमी झालेले, त्यामुळे ना साडीवरती थोडंसं बारीक दिसते मी. आणि मी पातळ साड्या घेतलेल्या आहे ना, त्यावरती खूप अशी मस्त स्लिम दिसते, बारीक दिसते. जास्त पण बारीक नाही दिसत, पण मला एक दोन ताईंच्या कमेंट आल्या की ताई तुम्ही खूप बारीक दिसताय, वजन कमी करण्यासाठी काय करता? असं काहीच करत नाही वजन कमी करण्यासाठी मी. सध्या एवढंच आहे की मी पाणी खूप पिते आणि माठातलंच पाणी पिते मी, कारण थंड पाण्याने अजून पण आपलं वजन वाढतं. खूप जास्त थंड पाणी प्यायचं नाही, माठातलं पाणी मला लागतं. पण आज नेमकं नगरपालिकेचं पाणी आम्हाला आलं नाही, काल पण आलं नाही, परवा आलेलं होतं ते संपलंय आणि सर्व नळांना पाणी नाही आहे. आणि आम्ही ना जार मागवले सागर भाऊंकडून, तर त्याने दोन जार आम्हाला पाठवले, एक स्वयंपाकासाठी एक पिण्यासाठी. तर आता सध्या जारचंच पाणी मी पिते, पण जारचं पाणी पण एवढं काही जास्त चिल नाही आहे, नॉर्मल पाण्यासारखं आहे. चला वांग्याची भाजी कशी करते शेअर करते तुम्हाला. बराच वेळेस मी तुम्हाला दाखवली, परत एकदा दाखवते.
मग लय पाणी पिलं बघा मी आज.
बापरे, मी किती पाणी पिलं असेल, खूप.
किती?
तू पण जास्त पाणी पिलं ना.
अगं लय पाणी पिले हो मी मी आज, त्याला प्रमाण नाही एवढं.
अरे गरमच एवढं होतंय मग.
म्हणजे एवढं पाणी पिले आज मी, माझं वजन रेग्युलर जेवढं राहतं ना त्याच्यापेक्षा आज डायरेक्ट दोन किलो वाढेल होतं.
हां चांगलं आहे पाणी पिणं.
वरतून ते मेंदू वडे खाल्ले मी, मेंदू वडे खाल्ले.
मेंदू नाही मेदू म्हण. <laughs> राहुलने पण आज खूप पाणी पिलं, कारण सध्या ऊनच इतकं कडक आहे ना. ए अरे चणे खाई ना, चणे नाही खायचे का तुला?
नाही नंतर खाईल, नंतर खाईल, आता केळ खातो.
दूध पण गरम आहे. बरं ठीक आहे ठीक आहे. केळं आणले का तू? आज सोमवार आहे ना, नाही तर रोज अंडी खात होतो आणि उन्हाळ्यामध्ये पण जास्त अंडी खाणं चांगलं नाही आहे. बरेच दिवस झाले तुम्हाला पूजा व्हिडिओमध्ये दिसली नाही. पूजा दोन तीन दिवसासाठी बाहेर फिरायला गेलेली होती, सासरच्या फॅमिलीसोबत उज्जैनला गेली होती महाकाल दर्शनासाठी. आता ती घरी आलेली आहे, तर म्हटलं चला रात्रीचा व्हिडिओ शूट करू, म्हणजे पूजा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आणि ती पण दिवसभर हॉस्पिटलमध्ये असते, त्यामुळे आल्यानंतर मग ती जेवण केल्यानंतर लगेच झोपते, त्यामुळे जास्त काही बोलायला भेटत नाही. माझं पण व्हिडिओ एडिटिंगचं काम चालू असतं, मी पण ते करत असते. पण आज तुम्हाला आमची नाईट रुटीन काय आहे ती दाखवते मी. खोबरं थोडंसं ब्राऊन रंगावरती ना भाजून घ्यायचं. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकले, वरची टलफर थोडी काढून घेतली आणि वांगी पण आहे ना पाण्यात ठेवली, म्हणजे काळी पडू नये. यामध्ये आता पाणी टाकून याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. लसूण, आलं, खोबरं, कांदा, कोथिंबीर सर्व काही यामध्ये टाकलंय मी. यातून थोडासा मसाला मी काढून घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकायचं. हे चांगलं आता मिक्स करून आहे ना हा सर्व मसाला वांग्यांमध्ये भरून घेते. वाटण छान असं मस्त तेल सुटेपर्यंत आहे ना परतून घ्यायचं. आता यामध्ये मसाले टाकायचे. तर आज मी आहे ना मस्तपैकी यामधला कोणता मसाला वापरणार आहे सांगते तुम्हाला. आधी मी एक वेळेस आहे ना मालवणी मसाला टाकून वांग्याची भाजी केली होती, अप्रतिम झाली होती, खूप छान झाली होती. आज मी कांदा लसूण मसाला आणि काळा मसाला हे दोन मसाले घालून वांग्याची भाजी बनवणार आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद, एक चमचा धना पावडर, आणि हा कांदा लसूण मसाला एक चमचा, काळा मसाला एक चमचा, दोन्ही मसाले एक एक चमचा टाकले मी. आणि हे सर्व प्रकारचे मसाले आता आपल्याकडे मिळतील एकदम फ्रेश, ते पण म्हणजे तुम्ही ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला लगेच मसाला बनवून लगेच एक दोन तीन दिवसामध्ये तर फ्रेश ताजे मसाले आपल्याकडे बाराही महिने भेटतील. मी तुम्हाला सांगितलं याआधी पण. आता मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे. मस्त तेल सुटलंय वाटणाला आणि मसाल्यांना. आता यामध्ये पाणी टाकायचं. आता मी कुकरमध्ये वांग्याची भाजी बनवते त्यामुळे गार पाणी टाकते, पण पातेल्यात कढई बनवायचं असलं ना तर गरम पाणी वापरा. पाणी खूप जास्त टाकायचं नाही, फक्त वांगी पाण्यात बुडतील एवढंच पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आधी पण वांग्यात भरलेलं आहे आपण, त्या बेतानेच टाकायचं. थोडं कमी करते मी. आणि आता ही सर्व वांगी आपल्याला यामध्ये टाकायची आहे. तर फक्त एक किंवा दोन शिट्टी करायची, जास्त शिट्टी नाही करायची. वांगे मोठी मोठी ना त्यामुळे मी दोन शिट्टी करून घेणार आहे. अर्धी वांगी आपली पाण्यात गेलेली आहे, अर्धी ओपन आहे. अशा प्रकारे खूप जास्त पाणी नाही टाकायचं, नाहीतर शिट्टीतून पाणी बाहेर येऊ शकतं. स्टीलच्या झाकणाला आहे ना शिट्टी काढल्याशिवाय झाकण बसत नाही. आता मी याला शिट्टी लावते आणि फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. बाजूला पाणी गरम करून टाकते वांग्याच्या भाजीला, नंतर गरम पाणी टाकायला लागेल. मस्त वांग्याची भाजीला तरंग आलेली आहे. आता वांगी शिजले आहे की नाही बघू. वांग्याचा देठ पण छान मस्त शिजलाय, वांग शिजलंय. खूप मस्त झाली आहे वांग्याची भाजी. आता यामध्ये आहे ना थोडं मिक्सरचं भांडं धुवून टाकते, मी आधीच टाकायला पाहिजे होतं, ते राहिलं बाजूला. आणि थोडंसं गरम पाणी ॲड करते आता यामध्ये.
आता एक उकळी येऊ द्यायची फक्त भाजीला. वांगी तर जास्त शिजवायची नाहीये कारण खूप जास्त वांगी शिजलेली मला आवडत नाही, पण थोडीफार कचरट छान लागते. आता एक उकळी आली की झाली वांग्याची भाजी. आज पूजा आल्यावर नंतर जेवणार आहे आम्ही, ती पण येईल अर्धा तासामध्ये, बसमध्ये बसलेली आहे.
स्वयंपाक तर झालेला होता माझा, खूप गरम झालं होतं आणि तहान पण लागलेली होती. सध्या एप्रिल मे महिन्यामध्ये तर भयंकर कडक उन्हाळा असतो आणि पाणी आपण जितकं पिऊ तितकं आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. पाणी पिताना शक्यतो बसूनच प्यायचं. शरीरामध्ये पाण्याची पातळी जर कमी झाली तर थकवा येतो, चक्कर येते, अशक्तपणा येतो. त्यामुळे जितकं आपण पाणी पिऊ तितके आपण ताजे आणि फ्रेश राहू. मी ना पूजाची वाट बघत होते, बाहेर डोकावून बघितलं.
आली राहुल उठ, दोन दोन फॅन लावले,
लय जड आहे.
एवढे फ्रूट घेऊन आली.
येस.
आपली पूजा दीदी आली आहे आणि खूप सारे फ्रूट घेऊन आली आहे.
दे का चल.
तुला नाहीये.
<laughs> खाऊ गल्ल्या.
डाळिंब दे ना.
खरबूज, टरबूज काय काय घेऊन आली?
हा, ऍपल, चिक्कू, आंबा आणि एक डाळिंब पण आणले.
का बरं फ्रूट घेऊन आली माहिती का पूजा?
फ्रूट कस्टर्ड बनवायला.
किती दिवसापासून बनवायचं बनवायचं, द्राक्ष नाही भेटले का?
द्राक्ष संपले, द्राक्षाचा सीझन गेला.
द्राक्ष.
जाई तू फ्रेश होणे, तरी पण बसमध्ये येते ना.
एखादं फळ तर दे मला.
ए नाही, आता जेवायचंय, आता जेवण करायला
नो वे.
स्वयं काय
बसायचंय.
रात्रीच्या वेळेस, सकाळी सकाळी आणि रात्रीच्या वेळेस फळं खायचे नसतात. फळं खाण्याचा योग्य टाइम काय आहे माहिती का? दुपारी बारा ते चार. समजलं?
बरं ठीक आहे ठीक आहे, आता जेवण करायचंय.
काय स्वयंपाक?
मस्त काळ्या मसाल्याची वांग्याची भाजी बनवली मी, तुला आवडतं ना?
कांदे कापणार.
नाही नाही कांदा तू काप, मी नाही कापणार, काप तू जाई.
नाही नाही, मी कापणार.
नाही नाही काप. चला तर आता आम्ही जेवायला बसतोय, तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला. आणि आज छानपैकी मस्त मेदू वडे बनवले होते मी, दुपारी बनवले होते, थोडे गार झाले.
मस्त चमचमीत झणझणीत भरली वांग्याची भाजी काळ्या मसाल्याची आणि कांदा लसूण मसाला घातला होता. तर ही वांग्याची भाजी खरंच खूप भारी झालेली होती, दिसायला एकदम मस्त दिसते ना, नक्कीच करून बघा. आता आम्ही सर्वजण एकत्रच आज जेवायला बसणार आहोत. मिस्टर पण आले, तर मिस्टर बाहेर गेले होते एका ठिकाणी जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता त्यासाठी. ते आल्यानंतर मग आम्ही सर्वजण जेवायला बसलो. आज खूप दिवसांनी तुम्हाला सर्वच आमची फॅमिली एकत्र जेवताना दिसते आणि खरंच भारी वाटतं सर्वजण एकत्र बसल्यानंतर.
काय पाहतोय? मच्छर बघतोय.
हा.
मच्छर गेले का त्याच्यात?
नाही का, मला चावलं तर नाही काही, पण असं वाटलं बरं का.
मग
चावलं नाही मला काही. आणि आधीच सगळं मी.
आम्ही आता टेरेसवरती आलोय. थोडीशी हवा लागते वरती आल्यानंतर. राहुल ना वरती टेरेसवरती झोपतो, कारण खाली खूप गरम होतंय ना. मच्छरदाणी बांधली त्यांनी आणि आतमध्ये गेलाय, बसलाय. बाहेर आहे ना खूप मच्छर आहे. म्हटलं चला थोडा वेळ टेरेसवरती येऊ, जरा बरं वाटेल. पूजा पण येते. सर्व काही घरातली कामं आवरली आणि आता रात्रीची वेळ आहे, जवळपास साडेदहा पावणे अकरा वाजले. खूप वेळ झाला. डास आहे ना?
हम्म.
हम्म. कसा आहे आमचा रील?
मला काय वाटलं, हा वडा तोच आहे जो आपण नवनाथाच्या पोथीच्या वेळेस केला.
नाही नाही, त्याच्यामध्ये लसूण, हिरवी मिरची सर्वच टाकतात. याच्यात जास्त काही नाही टाकलेलं मेदूवड्यामध्ये.
आणि तो दहीवड्याचा वडा असतो तो पण असाच बनवतो ना?
हां, पण थोडा वेगळा असतो.
हे पण कसं आहे गाणं वगैरे?
मस्त आहे, मस्त आहे.
छान आहे ना?
कढई लय सुंदर दिसतीये.
हम्म.
तुझे फॉलोअर्स वाढले ना ग.
हा ना.
दुपारी किती होते माहिती का? साडेनऊ होते ना, आता साडे अकरा झाले. दहा हजार क्रॉस केले तू.
हम्म. थोड्याच दिवसात आपलं किती दिवस झाले रील टाकून? काय रे राहुल?
एक हप्ता झाला.
एक एक आठवड्यापासून आम्ही रील टाकतोय, पण छान मस्त फॉलोअर्स झाले.
एक आठवडा झाला फक्त. एक आठवड्यामध्ये भरपूर फॉलोअर्स वाढले. तुझे फॉलोअर्स किती होते? चार हजार होते ना?
चारशे होते.
चारशे ग.
चारशे होते का?
<laughs> चारशे होते, चारशे.
चारशे वरून अकरा हजार वर गेली तू.
हा,
त्या एका व्हिडिओला बघितलं का, पाच मिलियन व्ह्यूज गेले.
चला.
ए मम्मी, तो तांब्याच्या भांड्यांचा ब- आहे का व्हिडिओ?
हो हो, हां, पाच मिलियनवर गेला तो.
पाच मिलियन वर गेला बरं का. हम्म.
लाईक बघ ना, लाईक.
लाईक पण भरपूर आहे त्याला.
बापरे.
तांब्याची पितळेची भांडी पटकन स्वच्छ कशी करायची,
लाईक जाऊ दे, शेअर बघ.
हो.
तो व्हिडिओ खूप छान मस्त व्हायरल झालाय. वरती गेलो, फार गरम होत होतं. खाली आली तर पंखा डायरेक्ट बंद आहे. मिस्टरांनी अगरबत्ती लावली ना मच्छरच्या, त्यामुळे ना खाली पण आम्हाला ना गरम होतंय, कारण अगरबत्ती चालू असल्यावर फॅन बंद करावा लागतो, तरच मच्छर मरून पडतात खाली.
हम्म.
त्यासाठी मच्छर असे गुदमरून पडतात मरून, पण मच्छरपेक्षा असं झालंय आम्हाला, आम्हीच गुदमरून जाऊ. <laughs> अरे बापरे, एवढे सर्व डास मरून पडले आमच्या घरामध्ये.
असतील का बरं?
बघ ना किती डास, मच्छर मच्छर. काही अजून थोडेफार शुद्धीवर आहे.
माझं इथे ना टकलं पडत चाललंय बरं का. ए मम्मी, मला इथे सिरम लावून दे ना थोडंसं. हे घे. दे.
Anti hair fall scalp serum. तर हे सिरम मी रोज रात्री झोपण्याच्या आधी पूजाच्या केसांना लावत असते. ती स्वतः पण स्वतःच्या हाताने लावते, पण आज मी लावते कारण मला आहे ना बऱ्याच ताईंनी कमेंट केला आहे की पूजाच्या केसांना कोणतं सिरम लावतात. तर हे सिरम लावल्यामुळे केस गळती कमी होते, केसांची ग्रोथ वाढते आणि हे सिरम आहे ना वॉटर सोल्युशनसारखं आहे, म्हणजे केस धुण्याची काही गरज नाही आहे. रोज फक्त रात्री झोपण्याच्या आधी लावायचं, त्यानंतर बोटांनी मालिश करायची, पण केसांना लावायचं नाही, केसांच्या त्वचेला म्हणजे स्कॅल्पला लावायचं आहे अशा प्रकारे. त्यामुळे तुम्हाला सांगते, आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉग्स लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.